धनगर एस टी आरक्षणाच्या प्रश्नावरती लढाई लढत असताना संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष ज्यांच्या भूमिकेकडं लागून राहिलेलं आहे ते म्हणजे मान्य श्री गणेशदादा केसकर साहेब. आणि गणेशदादा केसकर यांचे सपोर्टर मान्य श्री अनिल झोरे साहेब आणि बिरदेव कोळेकर साहेब हे दोघी या ठिकाणी उपलब्ध आहेत. तिघजण या ठिकाणी आपल्या पाटणमधल्या पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर स्मारकाच्या पायाभरणी भूमिपूजन समारंभाच्या निमित्तानं मला भेटले आणि मला भेटल्यानंतर जे कार्यकर्ते मला फोन करून विचारतायत की गणेशदादांची भूमिका आता काय, ते काय बोलत नाहीत, हे प्रश्नच मी आता त्यांना विचारणार आहे तुमच्या वतीनं. त्यामुळे मी काही जास्त बोलत नाही. गणेशदादा, संपूर्ण महाराष्ट्राला प्रश्न पडलेला आहे. त्या आरक्षणाच्या प्रश्नावरती सगळी मुंबई जाम झालेली आहे. ओबीसींची लढाई एका बाजूला सुरू आहे आणि तुम्ही मात्र ही लढाई जी आहे ती कुठेतरी थंड बस्त्यामध्ये ठेवलेली आहे आणि तुम्ही शांत बसलेला आहात असा एक आरोप केला होता. काय सांगाल?
सर्वप्रथम सर्वांना जय मल्हार. आज आम्ही सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यामध्ये आहे आणि खूप दिवसांपासून या पाटण तालुक्यातील जो धनगर समाज आहे, ज्यावेळेस मी लोणंदला बसलो होतो उपोषणाला, मला वाटते दोन हजार तेवीस मध्ये, त्यावेळेस या समाजानं खूप मोठी ताकद या पाटण तालुक्यामध्ये दाखवली होती आणि या ताकदीला ताकदीची शक्ती बघून इथल्या समाजानं, जे आमचे सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत शंभूराज देसाई, त्यांना एक मागणी केली होती आणि ती मागणी खरंच जो अहिल्यादेवींचा वसा आणि वारसा होता किंवा त्यांचे जे विचार होते त्या विचाराला धरून आहे. कारण की अहिल्यादेवींचं काम जर तुम्ही बघितलं तर ठिकठिकाणी बारवा बांधणे असेल, ठिकठिकाणी धर्मशाळा बांधणे असेल, त्यांचं शिक्षण सगळंच काम खूप मोठं, त्या सगळ्या कामाला एक साजेसं असं एवढं मोठं बहुउद्देशीय बहुउद्देशीय स्मारक या पाटण तालुक्यामध्ये आज होताना दिसतंय आणि त्या स्मारकाच्या भूमिपूजनाला आज आम्ही इथं उपस्थित राहिलेलो आहे. तर त्याबद्दल मी खरंच सातारा जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत शंभूराज देसाई साहेब आणि या पाटण तालुक्यातले आणि सबंध महाराष्ट्रातील धनगर समाजाचे मनापासून आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
शुभेच्छा देत असताना तुम्ही आज या कार्यक्रमामध्ये शंभूराजे देसाई यांना एक निवेदन दिलं, कशा संदर्भातलं निवेदन होतं?
खऱ्या अर्थानं मी दुसऱ्या प्रश्नावर येणारच होतो, कारण की सर्वप्रथम पाटण तालुक्यात उपस्थित, त्यामुळे मी हे सगळं बोलणं गरजेचं होतं. तुम्ही जो प्रश्न मला उपस्थित केला किंवा विचारला, गेल्या दोन वर्षापासून आपली धनगर समाजाची चौथी पिढी आहे जी गेल्या सात दशकांपासून या धनगर आरक्षणासाठी संघर्ष करते आणि आपण पाहतोय या या महाराष्ट्रामध्ये कितीतरी वेगवेगळे समाज आहेत त्यांच्या न्याय हक्कासाठी लढताना तुम्ही सांगितलं की मुंबईमध्ये आता मुंबई जाम करण्यासाठी मराठा आरक्षण मिळण्यासाठी एक समाज तिथं गेलेला आहे. तुमच्या धनगर समाजाचं काय? गेल्या दोन वर्षा वर्षापासून आम्ही संघर्ष करताना खूप साऱ्या गोष्टी बघितल्यात, परंतु मला या व्हिडिओच्या मार्फत एक प्रश्न एकनाथरावजी शिंदे साहेबांना विचारायचा. तुम्ही ज्यावेळेस आम्ही पंढरपूरमध्ये बसलो त्यावेळेस तुम्ही आम्ही खूप सारे प्रश्न उपस्थित केले धनगर आरक्षणाला घेऊन. त्यानंतर तुम्ही वारंवार सांगत होता की धनगर, कारण की जी आपली केस होती न्यायालयामध्ये, त्या न्यायालयाच्या केसमध्ये असं एक ऑब्झर्वेशन नोंदवलं गेलं होतं की धनगड जर एक्झिस्ट करता या महाराष्ट्रामध्ये तर तुम्हाला आरक्षण कसं मिळणार, कारण की नॉन एक्झिस्टिंग क्लास होत नाहीये. तर आम्ही संभाजीनगरमध्ये जाऊन जे धनगडचे कास्ट व्हॅलिडिटी रद्द केले, आता या सबंध महाराष्ट्रामध्ये एकही धनगड समाजाचा एकही माणूस या याच्यामध्ये राहत नाहीये. आणि त्यावेळेस आमचे हेच सगळे अभ्यासक, वीरू सर असतील, अनिल सर असतील, पांडुरंग मेरगळ, कितीतरी जे अभ्यासक होते, तुम्ही सुद्धा होता, तुम्ही मुंबईमध्ये लढा देत होता. आणि त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांनी शब्द दिला होता की आम्ही तुम्ही आम्हाला सांगा की कसं धनगर समाजाचा जी आर काढता येतोय, मी तो काढतो. मग जर तुम्ही शिंदे समिती जी स्थापन केली होती त्याचा रिपोर्ट त्याचा रिपोर्ट तुमच्याकडे पोहोचलेला आहे, तुमच्याकडे सर्व जे काही आमचे ऑब्झर्वेशन ते पोहोचलेले आहेत, तर मग तुम्ही आता जी आर का काढत नाही? तो जर जी आर तुम्ही काढला आणि जे शुद्धीपत्रक तुम्हाला आठवत असेल रात्रीच्या बारा वाजता यांना काढलं होतं की जे छत्तीस नंबरला धनगड आहे त्याच्याऐवजी जे धनगड आहे त्याच्याऐवजी सॉरी धनगर आहे मराठीमध्ये, त्याच्याऐवजी धनगड वाचावे. जर अशी खेळी तुम्ही करता तर तुमच्या हातात जर धनगर समाजाला आरक्षण द्यायचं आहे तर तुम्ही हा जी आर का काढत नाही? आणि आता मराठी गेलेत मुंबईमध्ये मुंबई पॅक करायला, त्यांच्या पाठोपाठ दोन नंबरचा धनगर समाज या महाराष्ट्रामध्ये विसरतायत, हे सत्ताधारी विसरतात, हे फडणवीस साहेब विसरतायत, त्यांना दिलेला शब्द विसरतायत.
आपण त्यावरती विसरू, पण ज्या दोन गोष्टी महत्वाच्या होत्या त्या दोन गोष्टी म्हणजे ते दोन प्रश्न सोडवण्यामध्ये आपण कुठेतरी यशस्वी झालो. एक होता तो बोगस सर्टिफिकेट इश्यू केल्याचा आणि दुसरा होता तो शुद्धीपत्रका संदर्भातला.
धनगड
पण त्यानंतर पुढे काय झालं? ते शुद्धीपत्रक झालं, सर्टिफिकेट इश्यू केले होते ते रद्द झाले, त्याच्यानंतर आपण काय केलं?
मुळात विषय काय माहिती का, लढायला धनगर तरुण काही कमी नाही, परंतु आपला समाज तुम्हालाही माहिती आहे दराखोऱ्यामध्ये राहतो, एक संघ होत नाही, युनाईट होत नाही. ज्यावेळेस हा धनगर समाज युनाईट करण्यामध्ये आम्हाला यश भेटेल किंवा ज्यावेळेस हा धनगर समाज एक होईल, आता मराठ्यांना मुंबई जाम केली आहे, धनगर समाज पण काही कमी नाही, तेही जाम करू शकतात. परंतु माझं असं म्हणणं आहे, जर एवढे समाज या महाराष्ट्रामध्ये राहत आहेत, कसं तरी पोट भरतायत, तर त्यांना तुम्ही आंदोलनाची वेळच का आणून देत? जर तुमचं सगळं संविधानानुसार चालतं, संविधानानुसार आम्ही सगळे जे काही ऑब्स्टिकल्स होते ते सगळे साईडला केलेत, तर तुम्हाला आता धनगर आरक्षण द्यायला प्रॉब्लेम काय? आणि खरंच इथून कालही तुम्ही ओबीसीची एकजूट तुम्ही बघितली, पुण्यामध्ये त्याची सभा झाली, तिथून पुढे आम्ही धनगर समाजाला एक संघ करण्याचा प्रयत्न करतोय. आमचा समाज थोडा एक संघ व्हायला थोडा टाइम लावतोय, परंतु हे लवकरच आम्ही धनगर समाजाला एक संघ करू आणि धनगर समाजाचे सर्व मल्हार मावळे एक करून आम्ही सरकारला
पण तुम्ही परत एकदा आंदोलन उभा करण्याची भाषा करताय. माझा प्रश्न हा आहे की जे सर्टिफिकेट आपल्याला दिले होते बोगस, ते इश्यू केले होते, ते आपण रद्द करण्यामध्ये यशस्वी झालो. शुद्धीपत्रक जे होतं त्या सरकारकडून या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलं. पण त्यानंतर काय झालं, जे शेवटच्या कॅबिनेटमध्ये आपल्याला आरक्षण देणार होते, शेवटच्या कॅबिनेटमध्ये जे जी आर काढणार होते, त्या जी आरचं काय झालं, त्याचं काय स्टेटस आहे ते लोकांना ऐकायचं आहे. किंवा तुम्ही त्याचा पाठपुरावा सोडून दिलाय का?
मुळात नाही, सोडून दिलेला नाहीये. मुळात हा विषय सर की या लोकशाहीमध्ये सरकार असेल किंवा सत्ताधारी असेल त्यांना टाळक्यांची भाषा करते. लोकशाहीमध्ये लोकांना खूप जास्त महत्व आहे. आणि आम्ही गेलो तुम्ही म्हणल्याप्रमाणे धनगड कॅन्सल केले सिस्टमॅटिक अभ्यासू पद्धतीने, त्यानंतर शुद्धीपत्रक गळाफार हे करून ते कॅन्सल केलं.
नाही नाही ते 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 केलं त्याबद्दल आम्ही अभिनंदनच करतोय, पण प्रश्न हा आहे की गेल्या दहा महिन्यात तुम्ही काय केलं?
परंतु परंतु तेच सांगतोय, त्यानंतर इलेक्शन्स होते. आम्ही सबंध महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला सांगितलं होतं की तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर इलेक्शन्स लढा. आम्ही ती लढवली, आमची ताकद दाखवायचा प्रयत्न केला. त्यानंतर ना आता तुम्ही पाहताय सगळ्यांना जागृत करायचा प्रयत्न करतोय, कारण की जर तुम्ही बघताय, तुम्ही खूप दिवसापासून याच्यामध्ये काम करताय, पण जोपर्यंत तुमच्या मागं माणसंच नाही तोपर्यंत सरकार सुद्धा वाकत नाही. म्हणून
मग माणसं नाही म्हणून तुम्ही हा प्रश्न सोडून दिलाय का?
नाही सोडून दिलेला नाहीये आमचा समाज.
मग का दहा गेल्या दहा महिन्यामध्ये तुम्ही का धडक मारली नाही?
नाही करतोय आम्ही. आता बिरू सर असतील किंवा आम्ही असेल, आमची जी काही टीम आहे, आम्ही फक्त धनगर आरक्षण हाच फक्त एक प्रश्न नाहीये. ज्या काय तुम्हाला ज्या आदिवासींना, जे धनगरांना अशा सगळ्या ज्या काही योजना आहेत त्याच्यावर कितीतरी महाराष्ट्रातल्या तरुणांच्या आम्हाला कॉल येत आहेत, त्याच्यावर प्रामुख्याने बिरू सर असतील महाज्योतीला प्रश्न विचारायचा प्रयत्न करतायत.
ते त्या त्या ते काम तुम्ही करताय त्याबद्दल आम्ही तुमचं अभिनंदनच करतोय. पण त्या ज्या शेवटच्या मीटिंगमध्ये जी आर काढतो म्हणून ज्यांनी शब्द दिला होता, लेखी दिलं होतं, त्यांना तुम्ही निवडणुकीनंतर पुन्हा जाऊन का भेटला नाही हा प्रश्न आहे.
आम्ही भेटलो, असं नाही की आम्ही नाही भेटलो.
कधी भेट
जे या महाराष्ट्र राज्याचे जे राज्यपाल आहेत राधाकृष्णन साहेब, त्यांना आम्ही सी पी राधाकृष्णन साहेब त्यांना जाऊन भेटलो, त्यांना हे प्रश्न केले, त्यांना विचारलं की तुम्ही जर आम्ही संविधानिक आरक्षण आमचं छत्तीस नंबरला आहे का देत नाहीये, हे सरकार म्हणलं होतं आमचं जी आर काढतो, तुम्ही का काढत नाहीये? त्यावर त्यांचं उत्तर असं होतं की मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना बोलवून घेतो, याच्यावर त्यांच्याकडून अपडेट घेतो आणि तुम्हाला अपडेट करतो. त्यानंतर आम्ही कितीतरी वेळा त्यांचा फॉलोअप घेतलाय, कारण की या राज्याचा जो राज्यपाल आहे त्यांच्या हातात या सगळ्या गोष्टी, तुम्हालाही माहिती आहे केंद्राच्या हातातल्या गोष्टी. परंतु विषय काय आहे की जोपर्यंत तुमच्या शिफारस केंद्राला जात नाही, जोपर्यंत तुमचा जी आर किंवा तसं एक नोटिफिकेशन किंवा शिफारस त्याला म्हणू आपण, ती केंद्राला जात नाही तोपर्यंत धनगर आरक्षणाचं काहीच होऊ शकत नाही, आम्हाला माहिती. आणि
मग शिंदे साहेबांना तुम्ही परत भेटला कधी?
नाही प्रत्येक राजकारण्यांना भेटतो. आजही मी तुम्हाला इथं भेटलो, तुम्ही बघितलं शंभूराज देसाई
नाही, बरोबर आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी ज्यांनी तुम्हाला शब्द दिला होता त्यांना तुम्ही परत भेटला?
भेटतोय कायम, वारंवार जिथं जे आम्हाला भेटतील त्यावेळेस हा प्रश्न प्रामुख्याने विचारायचा प्रयत्न आम्ही करतोय. परंतु पुन्हा एकदा मी तुम्हाला तेच सांगेल आणि या व्हिडिओच्या मार्फतही सांगेल, आम्ही किती जरी दहा पंधरा लोकांनी आमचं रक्त सांडलं किंवा जीव काढला ना तरी हे सरकार आपल्याला वाकत नाही. त्यांना जर वाकवायचं असेल, आता तुम्ही जरांगे पाटलांचं बघताय का त्यांचं ऐकलं जातंय? तुम्ही आता तुम्ही त्या न्यायालयानं जे काय नोटीस
मी सातत्यानं सरांना विचारतोय, पण सर जे आहे ते इकडचं तिकडचं बोलतायत. पण माझा मूळ मुद्दा हा आहे की समाजानं तुमच्यावरती शंभर टक्के विश्वास टाकलेला आहे, तुमचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे, तुमच्या आंदोलनाला समाजानं पाठिंबा दिला होता आणि समाजानं सांगितलं होतं की तुम्ही हा प्रश्न लावून धरा, पण गेल्या दहा महिन्यामध्ये तुमच्याकडून म्हणावा तसा फलक झाला नाही, हे मान्य कराल की नाही?
नाही, हे मान्य करतो आम्ही. ठीक आहे, तुमचं जर तेच म्हणणं असेल तर त्यालाही खूप साऱ्या गोष्टी, त्यालाही खूप सारे अंग आहेत. काय होतं, माझं वय आता सर तीस आहे, या सगळ्या गोष्टी सांगण्यासारख्या नाही. माझं वय तीस आहे, मी प्रोफेशनल आर्किटेक्ट आहे. इथे पाटणमध्ये मी त्यांना डिझाईन बी करून दिलं. विषय खूप वेगवेगळ्या फ्रंटला लढायला लागतो, घरच्यांचंही प्रेशर असतं, घरच्यांच्याही अपेक्षा असतात, खूप साऱ्या गोष्टी असतात आणि या सगळ्याला तोंड देत देत आता आम्ही हे सगळं करतोय. सोशल मीडियासारखा प्रभावी साधन आमच्याकडे, त्याच्यामधून माध्यमांमध्ये प्रश्न उपस्थित करायचा प्रयत्न करतोय. पण अगेन मी तुम्हाला सांगेल अगेन मी तुम्हाला सांगेल या व्हिडिओच्या मार्फत महाराष्ट्रातील धनगर समाजाला एक संघ व्हायची गरज आहे. आणि तुम्ही जर आमच्या मागं मोठ्या ताकदीनं उभं राहिला तर जीवाचं रान करण्यासाठी मरायला तयार आहे यार. मी राय मी मरायला तयार झालतो होतो. म्हणजे संभाजीनगरमध्ये झालो, पंढरपूरमध्ये झालो, म्हसवडमध्ये झालो, लोणंदमध्ये झालो झालो सात तास आम्ही रस्ता अडवला. कशासाठी? बेभान होऊन लढलंच पाहिजे, यामध्ये नाही. पण जर तुमच्या मागं एवढं पाठबळच दिसत नसेल तर लढणारा मरून जातोय हो. विके कोकरे सारखा हिरा या समाजानं गमावला. अजून काय सांगू तुम्हाला? बरं, आम्ही तर उच्च शिक्षित आहे, घरच्यांच्या अपेक्षा आहेत, या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही अठ्ठावीस वर्ष झालं काम करताय, तीस वर्ष झालं काम करताय, तुम्हाला माहिती आहे तुमचे प्रश्न काय, परंतु हे समाजाला कधी कळणार? समाजाला हे कळलं पाहिजे. म्हणून मी समाजाला सांगतोय, वेळ गेलेली नाही भावांनो. तुम्ही जर यशवंतराव होळकरांचा, मल्हारराव होळकरांचा इतिहास सांगता तर एकत्र या. आणि आत्ता नाही लढलो तर खतम होऊन जाऊ. या पाटण तालुक्यातल्या धनगर समाजाचं उदाहरण आहे तुमच्या पुढे. सगळे सगळे मुंबई पुण्यात राहतात, एकत्र आले. दहा कोटीचा निधी कुणालाच नाही भेटला. चौंडीच्या नंतर मला वाटतंय अख्ख्या महाराष्ट्रातलं पहिलं मोठं स्मारक इथं बनतंय. मग ह्याचा आदर्श कधी तुम्ही घेणार आहे? तुम्ही एकत्र नाही आला, नाही आपल्याला कोण आरक्षण देऊ शकत, हे मी परखडपणे तुम्हाला सांगतो. त्यामुळे या व्हिडिओच्या मार्फत हात जोडून विनंती करतोय, भावांनो, मल्हार योद्ध्यांनो आणि आमच्या रणरागिणींनो, एकत्र या. एक जण पुढे गेलाय, आम्ही तेच विचार करतोय कालपासून, तीन दिवस झाला आम्ही कसं कसं याला हँडल करायचं, कसं टॅकल करायचं. पण एकटा बिरुदेव कोळेकर, एकटा अनिल झोरे किंवा इथले कितीतरी असं काय करणार आम्ही?
बरोबर
आम्ही काय आम्ही काय राजेशाही घराण्यातनं बाहेर आलोय तेव्हा काय झालंय?
बरोबर आहे. गणेशदादांनी सांगितलेलं आहे की मी थकलो नाही, लढाई अजून संपलेली नाहीये, लढाई चालूच आहे, पण तुमचा रेटा जो आहे, जनरेटा, तो कुठं दिसत नाही.
थकत नाहीये, कमी पड.
म्हणजे पाठबळ ज्या प्रमाणात मिळायला पाहिजे त्या प्रमाणामध्ये मिळत नाही, त्यामुळे मी थोडा उदास आहे, नाराज आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे पाठबळ उभा करा. मी पहिलं ज्या पद्धतीनं आंदोलन केलं होतं किंबहुना त्यापेक्षाही जास्त ताकदीनं हे आंदोलन पुन्हा सुरू करेन असं त्यांनी या ठिकाणी सांगितलंय.
हो, मला एकच गोष्ट मला सांगायची, आता लक्ष्मण हाके साहेबांच्या गाडीवर हल्ला झाला.
तर
लक्ष्मण हाके सर कुठले आपल्या समाजाचा माणूस आहे.
बरोबर,
काय केलं ओबीसी समाजानं, काय केलं आणि धनगर समाजानं काय केलं?
हा निषेध करायला पाहिजे होता आपल्याकडून, तो झाला नाही. झाला असेल कुठेतरी पण म्हणावा तसा निषेध झाला नाही. त्या भ्याड हल्ल्याचा त्या भ्याड हल्ल्याचा आपण निषेध केला पाहिजे.
बरं, कालची पण एक गोष्ट आहे,
मी तर पहिल्यापासून निषेध केलेला आहे त्याचा.
कालची पण एक गोष्ट आहे, जरी जरांगे पाटील आमच्या समाजाच्या बद्दल बोलत असतील, परंतु भाषा काय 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 या सगळ्या गोष्टींवर धनगर समाज बोलणार कधी? एवढा मोठा समाज दोन नंबरचा तुम्ही सांगता या महाराष्ट्रातला, परंतु बोलताना दिसत नाही, निषेध करताना दिसत नाही, एक संघ होताना दिसत नाही. काय करणार माझ्यासारखी पोरं? एकत्र या, त्यांच्या डोळ्यात डोळं घालून लढण्याची ताकद आमच्यात आहे, आम्ही दाखवली आहे. तुम्ही संभाजीनगरचा लढा विसरणार नाही, विसरू नका. जे दहा वर्ष धनगडचे कास्ट व्हॅलिडिटी रद्द होत नव्हते, आम्ही तिथं तटस्थ राहून त्या बाईला निलंबित सुद्धा केलं आणि ते धनगडचे कास्ट व्हॅलिडिटी रद्द सुद्धा केले. आता काय प्रॉब्लेम आहे? आता सगळे अडथळे दूर झाल्यात. मी या व्हिडिओच्या मार्फत त्या फडणवीस साहेबांना, जे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेबांना आणि अजित पवारांनाही सांगतो, जिथनं तुम्ही निवडून येता त्या तिथं आमची सगळ्या सगळ्यात मोठी संख्या आहे. या तिघांनी लवकरात लवकर जो तुम्ही दिलेला शब्द होता की धनगर आरक्षणाचा जी आर काढतो, तो लवकरात लवकर काढा, नाहीतर आम्ही चाललो मुंबईच्या दिशेनं. आम्हालाही पॅक करता येते आम्हाला, आणि तुम्ही द्या आम्हाला अख्खी मुंबई सोन्यासारखी पिवळी करून टाका. तुमच्यात असेल हिंमत गुर्दा तर करून दाखवा. चला, चॅलेंज आहे.
निश्चितच आणि गणेशदादा केसकर ते केल्याशिवाय राहणार नाहीत असा विश्वास देखील माझ्या मनामध्ये आहे. गुरुदेव कोळेकर साहेब जे सातत्यानं या ठिकाणी आपल्या धनगर एस टी आरक्षण आंदोलनाला टेक्निकली सपोर्ट करत असतात आणि ऑफिशियल बॅकअप देण्याचं काम देखील ते मोठ्या प्रमाणावरती करत असतात. तांत्रिक मदत देण्याबरोबरच कार्यालयीन सहकार्य करण्याची जबाबदारी त्यांच्या खांद्यावरती आहे. त्यांना जरा या लढाईचं स्टेटस काय आहे ते थोडं विचारूया. काय सांगाल तुम्ही, राज्यपालांना भेटला होता, आज काय स्टेटस आहे, कोणत्या ठिकाणी थांबला हा लढा, का थांबला, कशासाठी थांबला?
अं, असं आहे की ज्यावेळी आप- ज्यावेळी आपण सी पी राधाकृष्णन साहेबांना भेटलो त्यावेळेला त्यांना आपण असं सांगण्यात आलं होतं की बाबा सी पी राधाकृष्णन साहेब ज्या अंदमान निकोबारचे पहिले राज्यपाल होते त्या राज्यामध्ये अशा पद्धतीचा एक स्टेटस तिथं केस घडली होती. काय घडलं होतं तर जी एक जमात तिथं जी अस्तित्वात नव्हती आणि त्या अस्तित्वात नसणाऱ्या जमातीचं दुसरं कोणी आरक्षण खात होतं आणि ती अस्तित्वात नसणारी जमात मग तिथं अस्तित्वात कोण आहे याचा शोध घेण्यात आला आणि ते शोध घेऊन त्या त्या जमातीला आरक्षण देण्याचं काम केलं. आता महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा सेमच प्रश्न आहे की धनगड ही जमात महाराष्ट्र राज्यात अस्तित्वात नाही याबाबतचं तीन वेळा महाराष्ट्र शासनानं अफिडेविट दिले, त्याचबरोबर जे कोर्टामध्ये आपल्या महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंचाने केस टाकली, त्याच्या केसचा अडथळा म्हणून जे खिल्लारे सर्टिफिकेट दाखवण्यात आले, जे रद्द जे बोगस सर्टिफिकेट होते ते सुद्धा आता रद्द करण्यात आले. आणि आपल्याला ज्या वेळेला कोर्टानं सांगितलं की बाबा तुमचा झिरो मेंबर क्लास होत नाही आणि त्याच्यामुळे तुमची केस रद्द करण्यात येते आणि आपल्याला माध्यमातून दाखवण्यात आलं की बाबा धनगरांची केस फेटाळली, परंतु का फेटाळली? तर आपली मागणी होती की महाराष्ट्र राज्यात धनगर नाही, परंतु अनावधानानं धनगराच्याच माणसांनी खोटी कागदपत्र तयार करून धनगराचं सर्टिफिकेट घेतलं आणि तेच कोर्टात आलं आणि त्याच्यामुळे आपली केस हारली गेली. परंतु त्याच्यानंतर आपण दोन हजार चोवीस मध्ये जो लढा उभा केला त्याच्यामध्ये ते सुद्धा आता कॅन्सल झालेले आहे. आणि त्याच्यानंतर आपण काय केलं की राधाकृष्णन साहेबांची भेट घेतली आणि त्याच्यामध्ये त्यांना ह्या गोष्टी सर्व सांगितल्या की ज्याच्यामुळे आमची केस हारली गेली होती ते सगळे डॉक्युमेंट आता तिथं कॅन्सल केलेले आहेत. आणि त्याच्यामुळं ही जी सर्कमस्टन्सेस तयार होते की हे आपले आपण ज्या पहिल्या ठिकाणी राज्यपाल होता त्या पद्धतीनेच होते आणि ह्या राज्यपालांच्या थ्रू जर अगर तुम्ही राष्ट्रपतींना शिफारस केली आणि ती शिफारस जर आपली तिथं गेली आणि त्याच्यानंतर तुम्ही सांगितलं की बाबा धनगड ही जात महाराष्ट्रात अस्तित्वात नाही आणि त्याच्यावरती दावा करणारी जमात ही धनगर आहे आणि ह्या धनगरांना तिथं त्यांचं स्थान देण्यात यावं आणि गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून जो ह्यांच्यावरती अन्याय होतोय तो अन्याय सोडवला गेला तर ह्या जमातीचं उपकार म्हणजे तुमच्यावरती राहतील आणि आपलं शासन प्रशासन हे आणि संविधानाची पायपल्ली होत नाही तर हे शासन प्रशासन संविधान चांगल्या पद्धतीने चालतंय हे हे आपल्याला इथं त्यांना दाखवण्याचं एक चांगली संधी आता आहे आणि ते करू शकतात. याच्यानंतरची गोष्ट अशी आहे की तुम्ही विचारलं की बाबा आता सध्याची स्टेट काय आहे, स्टेज काय आहे, तर ज्या वेळेला केस आपल्या विरोधात गेली त्याच्यानंतर आपण सुप्रीम कोर्टामध्ये ज्या लीड पिटिशनरनं जायला पाहिजे होतं तो लीड पिटिशनर सुप्रीम कोर्टात गेला नाही आणि ज्या म्हणजे विधानसभेच्या अगोदर आपल्यातल्याच काही लोकांनी खोडसाळपणा केला आणि जे लीड पिटिशनर नव्हते ते सुप्रीम कोर्टात गेले आणि त्यांनी जाणून बुजून केस हरवून परत आणली की हे दाखवायचं होतं महाराष्ट्रामध्ये की धनगर जिंकू शकत नाहीत आणि ह्या पद्धतीचा प्रश्न त्या काही लोकांनी केला. परंतु लीड पिटिशनरनं परत पिटिशन दाखल केली सुप्रीम कोर्टामध्ये आणि त्याच्यामध्ये तिथं ते आता सध्याला सुद्धा तिथं दाखल आहे. परंतु आता असं झालं की आपल्याला सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याची गरज नाही, आता आपल्याला मुंबई हायकोर्टातच आपल्याला निर्णय मिळू शकतो, कारण जे धनगराचे सर्टिफिकेट कॅन्सल झालेले आहे त्याच्यामुळे आपली केस दाखल केलेली होती ती आपल्याला मान्य केली नव्हती की बाबा फेटाळली होती. परंतु आता जी सर्टिफिकेट कॅन्सल झाल्यामुळं आपल्याला परत हायकोर्टामध्ये दाद मागता येते, त्याच्यामुळं आता आपल्याला सुप्रीम कोर्टातून ती केस मागे घेऊन आता मुंबई हायकोर्टामध्ये दाखल करण्याचं काम सध्या चालू आहे. याच्यासाठी समाजातून निधी मागण्याचं काम चालू होतं, परंतु आपल्या समाजातील नेत्यांनी सांगितलं की बाबा आम्ही त्याचा खर्च करू, त्याच्यामुळं ते आता केस सुप्रीम कोर्टामध्ये जी दाखल केली होती त्याचं त्याच्यामध्ये प्रतिज्ञापत्र आपल्याला द्यायचं आहे की बाबा आम्हाला जर महा महाराष्ट्राच्या जर हायकोर्टामध्ये काही दगाफटका झाला तर परत आम्हाला सुप्रीम कोर्टात येण्याची आम्हाला मुभा मिळावी या प्रेयर खाली आपण त्याच्याकडून माघारी घेतोय आणि ती आता परत मुंबई हायकोर्टामध्ये येईल. आणि निश्चितच याच्यामध्ये आपण पस्तीस अशा चुका ह्या जे जजमेंट आपल्याबाबत झालं होतं त्या जजमेंटमध्ये काढलेत आणि त्या सर्व चुका आपण त्या परत न्यायालयाच्या निदर्शनाला आणून देऊन ते परत आपण जिंकू. आणि याच्यानंतर असं जिंकल्याच्या नंतर आता आपल्याला भरपूर सारे प्रश्न, तुमचा पुढचा मला प्रश्न माहिती आहे की बाबा न्यायालय आरक्षण देऊ शकत नाही आणि मग तुम्ही कसं काय सांगता की न्यायालयात जाणार आहे, तर न्यायालयात आरक्षण देण्याचा प्रश्न येत नाही, परंतु न्यायालय हे सिद्ध करतं की जे छत्तीस नंबरला धनगड नाही तर तिथं कोण आहे आणि ह्याच्यासाठी आपण न्यायालयात आहोत. आणि ते एकदा सिद्ध झालं तर महाराष्ट्र शासन किंवा महाराष्ट्र सरकार हे राज्यपालांच्या थ्रू गव्हर्नमेंटला सांगेल, राष्ट्रपतींना सांगेल आणि त्याच्यानंतर निश्चित अशी दुरुस्ती होईल आणि त्याच्यानंतर आपल्याला आरक्षणाचा मार्ग मोकळा होईल. परंतु हे सर्व होत असताना न्यायालयीन प्रक्रिया चालत असताना रस्त्यावरती उतरणं गरजेचं आहे आणि रस्त्यावरती उतरण्यासाठी आता आपली सर्व पिढी सज्ज आहे. आणि मुंबईमध्ये मुंबईत नाही रोखून तर फक्त भारत देश रोखण्याची कॅपॅसिटी या धनगरांमध्ये आहे आणि ही धनगर करू शकतात असा मला ठाम विश्वास.
एक प्रश्न विचारला, सगळे सविस्तर उत्तर दिलं, धन्यवाद गुरुदा. याच्यानंतर आपल्या चळवळीचे म्हणजे ओपिनियन मेकर्स आपण ज्याला म्हणतो किंवा थिंक टँक मध्ये काम करणारे माननीय श्री अनिलदादा झोरे साहेब आपल्यासोबत आहेत, त्यांची एक प्रतिक्रिया या ठिकाणी घेऊयात. अं, साहेब काय सांगाल, आता अं, गुरुदाने सगळं माहिती तर सांगितली, त्यामध्ये तुम्ही पण त्या अं, न्यायालयीन लढाईमध्ये आहात, रस्त्यावरची लढाई देखील आपण सुरू केली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. अं, या संदर्भातली तुमची भूमिका काय स्वतःची?
बघा, मला एका वाक्यात उत्तर द्यायचं आहे की ह्या संपूर्ण आपण प्रश्नाचं जर मूळ शोधलं तर एकमेव मूळ आहे की आपल्या संपूर्ण धनगर समाजाचा जो डीएनए तो तुम्ही कुठेही जा महाराष्ट्रभर तो सगळीकडे सारखाच आहे की हे आपल्याला मिळू शकत नाही किंवा हे एवढ्या पिढ्या गेल्या ते मिळालं नाही आता काय मिळणार आहे, किंवा आपल्यामध्ये युनिटी नसल्यामुळे हे सगळ्या गोष्टी इतके दिवस भिजत गोंगडं ठेवलेले आहेत. तर यामध्ये तुम्ही मगाशी गणेश दादांना प्रश्न विचारला की जे माग मागच्या वर्षी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी तुम्हाला निवेदन दिलं लेखी, त्याचं पुढे काय झालं? तर ह्या लेखी निवेदनाची माझ्या माझ्याकडे प्रत आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की तीन नंबरची जी मागणी होती धनगर समाजासाठी अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी शासन निर्णय निर्गमित करणे आणि त्याच्यामध्ये अंमलबजावणीसाठी कालावधी होता पंधरा दिवस आणि त्याच्या खाली तुम्ही स्वतः पाहू शकता कोणाची सही आहे, मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे. याच्यानंतर तुम्ही म्हणाला की तुम्ही राधाकृष्ण आपले जे आहेत राज्यपाल महोदय यांची भेट घेतली, तर या भेटीचे सुद्धा कंटिन्युअसली आमचं फॉलोअप म्हणजे जानेवारीपासून आता आता लेटेस्ट ऑगस्टपर्यंतच कंटिन्युअस आम्ही त्यांच्यावर फॉलोअप करतोय. परंतु तेच राधाकृष्ण साहेब आता उपराष्ट्रपतीसाठी त्यांनी नॉमिनेशन सादर केलेलं आहे. तर आम्ही हे आमच्या लेवलला जे आज इंटेलेक्च्युअल लोक आहेत धनगर समाजाची जी गणेश दादांनी उल्लेख केला चौथी पिढी आहे, we are fighting at our level best. पण जोपर्यंत समाजाचा रेटा आमच्या पाठी आमच्यासारख्या नऊ तरुणांच्या पाठी उभा राहत नाही तोपर्यंत हे सरकार झुकत नाही. कारण तुम्ही सगळेजण पाहताय आज एवढा मोठा मराठा समाजाचा रेटा मुंबई मुंबई त्यांनी जाम केली, आज तिसरा दिवस आहे तरी सुद्धा हे सरकार त्यांना अजून झुकलेलं नाहीये. तर आपल्या धनगरांचं काय याचा विचार आपल्यातल्या प्रत्येकाने केला पाहिजे असं माझं ठाम मत आहे. आणि येणाऱ्या या जनरेशनला माझं एकच मत आहे की कोणी काय देईल किंवा शिवाजी व्हावा जन्मापर्यंत तो दुसऱ्याच्या घरी, ह्याची वाट आता आपल्याला पाहायची नाही. कारण आज आपल्याला अहिल्यादेवींचा वारसा आहे, यशवंतरावांचा वारसा आहे, मल्हाररावांचा वारसा आहे. तर जे आपल्याला करायचं आहे ते सर्वात आधी सर्व पुढाकार आपल्याला घ्यावा लागेल. आणि यासाठी आमच्यासारखे जे तरुण आहेत ते तर पुढे आलेलेच आहेत, पण इतर जे लोक घरात बसून आहेत की पन्नास लोक लढले तरी आरक्षण मिळणार आहे तर बाकीच्यांना सुद्धा मिळणार, ही मानसिकता सोडावं लागेल. आणि आपल्यातले जे पक्ष भेद आज ह्या पाटण तालुक्यामध्ये आज आम्ही येण्याचं मुख्य कारण की ह्या एका तालुक्यातल्या समाजाने, संपूर्ण समाजाने दाखवून दिलं की जर तुम्ही समाजात युनाईट झालात, एकत्र आलात तर आरक्षण तर ठीकच आहे, मूळ मागणी आपली आहेच, पण आज दहा कोटीचा निधी एक वर्ष झालाय, तो निधी आज पीडब्ल्यू डीच्या अकाउंटमध्ये येऊन बसलेला आहे, थांबलेला आहे आणि आज त्याचं भूमिपूजन झालंय. This is one of the great achievement in entire I would say country की first time it is happening in India की एका कम्युनिटीच्यासाठी एका तालुक्याच्या लोकांनी एकत्र येऊन एवढा मोठा जनसमुदाय उभा केला की त्या जनसमुदायासमोर त्या त्या ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब शंभूराजे देसाई साहेब यांचा सुद्धा विशेष आभार मानावा लागेल की त्यांनी चौंडीनंतर आज जबरदस्त असं मोठं स्मारक करण्यासाठी हा दहा कोटी निधी एक एका वर्षापूर्वी मंजूर करून घेतला आणि आज त्याचं भूमिपूजन झालं. तर माझं आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जमातीला सांगणं एकच आहे की ही फक्त वास्तू निर्माण होत नाहीये की किंवा किंवा भिंत उभी राहत नाहीये, तर या आज पाटण तालुक्याच्या स्मारकाच्या भूमी भूमीच्या निमित्ताने इथं येणारा प्रत्येक समाज बांधव आज हीच ऊर्जा घेऊन चाललाय की जर समाज एकत्र झाला तर आपण काही करू शकतो. हे मेसेज मला तुमच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायचा आहे.
निश्चितच जर समाज एकत्रित झाला तर आपण काही करू शकतो, जे अशक्य आहे ते शक्य करू शकतो असं या ठिकाणी झोरे साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि त्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित आलं पाहिजे आणि पुन्हा एकदा ही खंडित झालेली लढाई सुरू केली पाहिजे आणि त्यासाठी ही सगळी फलटण जी आहे ती सज्ज झालेली आहे. आपण सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देऊयात. मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.